नमस्कार, मी स्वराली, स्वराज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल कापण्या. आषाढ महिना सुरू झाला की मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्र घरोघरी तळणाच्या पदार्थाचे सुवास दरवळू लागतात आणि मग बोलता बोलता एकमेकींना विचारला जाणारा प्रश्न, काय मग झाला का आषाढ तळून? आषाढ किंवा आखाड अशा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या महिन्यात काही विशिष्ट प्रकारचे पदार्थ म्हणजेच तळणाचे पदार्थ केले जातात, म्हणूनच याला आषाढ तळण असं सुद्धा म्हणतात. अशीच ही आजची रेसिपीसुद्धा आषाढ तळणाची आहे. याला आपण कापण्या म्हणतो. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. कापण्या परफेक्ट कशा बनवायच्या, त्या खुसखुशीत कशा बनवायच्या याच्यासाठी खूप टिप्स अँड ट्रिक्स या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तसंच कापण्या आषाढ महिन्यातच का बनवतात, आषाढ महिन्याचं एवढं काय इम्पॉर्टन्स आहे याच्या रिलेटेडसुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा आणि आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे माझे अपकमिंग व्हिडिओज आपल्याला मिस होणार नाही. कापण्या बनवण्यासाठी आपल्याला एका परातीमध्ये अडीच कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे बेसनचं पीठ घालायचे. बेसनच्या पिठामुळे आपल्या कापण्या खुसखुशीत होतात. एक चमचा कच्ची बडीशेप, चवीनुसार मीठ. आता हे सगळे ड्राय ingredients व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. बेसनचं पीठ आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता आपल्याला करायचं आहे गुळाचं पाणी. त्याच्यासाठी एका पातेल्यात मी अर्धा कप गूळ घेतला आहे आणि जेवढं गूळ घेतलं आहे तेवढंच आपल्याला यात पाणी घालायचं आहे, म्हणजे अर्धा कप गूळ तर अर्धा कप पाणी. इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे, तर संपूर्ण गूळ पाण्यामध्ये विरघळेल तोवरच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता कापण्या बनवत असताना मेजरमेंट खूप इम्पॉर्टंट असतो. मेजरमेंट जरा इकडे तिकडे झाला तर आपल्या कापण्या बिघडू शकतात. तेव्हा अडीच वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी, दोन चमचे बेसन आणि एक चमचा बडीशेप हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आपण इथे पाहू शकता संपूर्ण गूळ पाण्यामध्ये वितळलेला आहे. जसा सगळा गूळ वितळला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे अजिबात मिश्रण उकळायचं नाही आहे. आता या गरम गरम गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा कच्चं तेल घालायचं आहे.
जेणेकरून तेल पाण्यामध्ये एकसारखं मिक्स होईल आणि पिठाला सुद्धा एकसारखं लागेल. आता आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते पिठामध्ये आपल्याला एका गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचे, जेणेकरून इफ पाण्यामध्ये काही पार्टिकल्स असेल किंवा काही कचरा असेल तर तो वेगळा राहील. आणि चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हाताने सध्या मिक्स नाही करायचे कारण गूळ खूप गरम असतो, त्यामुळे हे गुळाचं पाणी प्रचंड गरम आहे आणि हाताला आपल्या चटका लागू शकतो. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर कणिक कोमट असतानाच, म्हणजेच हाताला सोशेल इतपत गरम असतानाच आपल्याला हे कणिक हाताने मळून घ्यायचे. कणिक मळत असताना अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाहीये. आपण जेवढं गुळाचं पाणी केलं होतं तेवढ्या पाण्यातच आपल्याला हे कणिक अगदी घट्टसर मळून घ्यायचे. पिठाला अशा भेगा उरल्या तरी चालेल. अशा या भेगामुळे आपल्या कापण्या खूप फ्लेकी बनतात. ही कणिक आता आपल्याला तीन पार्टमध्ये डिवाइड करायची आहे, म्हणजेच या पिठाचे तीन मोठे उंडे करायचे. हे पिठाचे गोळे जास्त मळून सॉफ्ट करायची गरज नाहीये, हे असेच ओबडधोबड असले तरी चालतात. एक उंडा पोळपाटावर घेऊन आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पण पोळी लाटत असताना इथे आपल्याला पिठाचा किंवा तेलाचा अजिबात वापर करायचा नाहीये. याचं कणिक आपल्याला एवढं घट्ट मळायचं आहे की ते जरी लाटलं तरी ते आपल्या पोळपाटाला अजिबात चिकटणार नाही. आपण पाहू शकता मी ते काहीच तेल किंवा पिठाचा वापर केलेला नाहीये, तरीही आपली ही पोळी अजिबात पोळपाटाला चिकटत नाहीये. जशी शंकरपाळ्या बनवण्यासाठी आपण पोळी लाटून घेतो अगदी त्याच थिकनेसची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ किंवा अगदी जास्त जाड नाही. पोळी लाटून झाली की वर आपल्याला हाताने थोडीशी खसखस पसरून घ्यायची आणि ते लाटण्याने लाटून घ्यायचे, म्हणजे तळताना ते तेलात सुटणार नाही. या पद्धतीने सगळे खसखस आपल्याला पोळीमध्ये फिक्स करून घ्यायचे. खसखस लावून सुद्धा पोळी आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटायची आहे, म्हणजे खसखस पोळीमध्ये फिक्स होणार, पोळीचा थिकनेस आपल्याला इथे कमी करायचा नाहीये. सुरीच्या मदतीने आपण जशा शंकरपाळ्या कट करतो अगदी सेम पद्धतीने आपल्याला या कापण्या सुद्धा कट करायच्या. मी इथे स्क्वेअर किंवा डायमंड शेपने या कापण्या कट करून घेतल्या आहे. आपण आपल्या आवडीच्या शेपनुसार कट करू शकता. सगळ्या कापण्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. आता या कापण्या तळण्यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. मी इथे एका लोखंडाच्या कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम करायचं आहे, अगदी खूप जास्त किंवा कमी नाही आहे, कारण तेल खूप जास्त गरम असेल तर कापण्या घालतानाच बाहेरनं करपतात आणि आतून मऊ राहतात. तसंच तेल खूप कमी गरम असेल किंवा थंड असेल तर कापण्या तळायला वेळ लागतो आणि त्या चांगल्या खुसखुशीत होत नाही, अगदी कडक होतात.
थोड्या थोड्या कापण्या आपल्याला तेलामध्ये घालून तळून घ्यायचे आहे आणि आपण जशा शंकरपाळ्या तळून घेतो अगदी त्याच पद्धतीने कापण्या आपल्याला गोल गोल फिरवून सगळ्या बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे. अशा गोल गोल फिरवून तळल्यामुळे त्या सगळ्या बाजूने एकसारख्या भाजल्या जातात, एकीकडे मऊ एकीकडे कडक अशा राहत नाही. तसंच कापण्यामध्ये जी वाफ असते ती पटकन बाहेर रिलीज होते आणि कापण्या दीर्घकाळ कडक म्हणजेच खुसखुशीत रा- आता कापण्या या आषाढ महिन्यातच का करतात याची मला थोडीशी माहिती समजली, ती मी तुमच्याबरोबर शेअर करते. कारण आषाढ महिना हा देवाधर्माच्या गोष्टीसाठी शुभ मानला जातो. या काळात देवशयनी आषाढी एकादशी पण येते. वारकऱ्यांसाठी हा अत्यंत पवित्र असा काळ असतो. मस्त रिमझिम पावसात वारकऱ्यांची वारी पंढरपूरला जाण्यासाठी तयार असते. मग अशा वेळी वारकऱ्यांबरोबर काही शिदोरी त्यांचे घरचे लोक देतात आणि या शिदोरीत असे हे वेगवेगळे आणि जास्त दिवस टिकणारे पदार्थ देतात. यालाच आषाढ तळण म्हणतात, कारण हे आषाढाच्या सुरुवातीला असे हे वेगवेगळे तळणाचे प्रकार करतात. या वेगवेगळ्या प्रकारामध्ये कापण्या, तिखटपुऱ्या, घारगे असे प्रकार असतात. काही भागामध्ये, काही प्रांतामध्ये आषाढ तळणाचे असे वेगवेगळे प्रकार बनवून गावच्या देवदेवतांना, घरच्या कुलदेवीला, कुलदेवाला याचा नैवेद्य दाखवला जातो. आपण पाहू शकता कापण्या आपल्या मस्त बदामी रंगावर आलेले आहे. आता या स्टेजलाच आपल्याला हे कापण्या काढून घ्यायचे आहे, कारण आपण याच्यामध्ये गूळ वापरला असल्याने ह्या कापण्याचा रंग अजून काढल्यावर थोडासा काळपट किंवा डार्क ब्राऊन होतो.
इथे एक सूचना, कापण्यामध्ये गूळ वापरल्यामुळे आणि या आत्ताच तेलातून काढल्यामुळे यांचं टेम्परेचर खूप हाय असतं, ह्या खूप गरम असतात, तेव्हा लगेचच याला हात लावायला जाऊ नका, नाहीतर आपला हात जळण्याची म्हणजे चटका लागण्याची शक्यता असते. कापण्या व्यवस्थित थंड झाल्यावर एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून हवाबंद डब्यात ठेवल्यास त्या आरामात दहा ते पंधरा दिवस टिकतात.
आपल्याला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. तसंच अशा छान छान रेसिपीसाठी आणि त्या रेसिपीच्या रिलेटेड माहिती जाणून घेण्यासाठी Swara's Kitchen recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.